गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नगर शहरातील मध्यवस्तीतील बुरुड गल्ली परिसरामध्ये आज सकाळी AS marketing chocolates या दुकानाला अचानक भीषण आग लागली. जुनी आणि सागवानी लाकडी इमारत असल्यामुळं आगीनं काही क्षणात रौद्ररूप धारण केलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी पोहोचल्या. अग्निशमन दलाचे प्रमुख शंकर मिसाळ यांच्या माहितीनुसार तब्बल 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठं झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून घटनेचा पुढील तपास सुरू आहे. दरम्यान अग्निशमन दल तातडीनं दाखल झालं असलं तरी आग लागल्यानंतर तब्बल अर्ध्या तासानंतर गाडी घटनास्थळी पोहोचली. मात्र तोपर्यंत आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं, असा आरोप चंद्रकांत भंडारी यांनी केलाय.
आज सकाळी शहराच्या मध्यवस्तीतील बांबू गल्ली या ठिकाणी असणाऱ्या चंगडे यांच्या हेरिटेज अशा इमारत जी 3 मजली आहे आणि ती संपूर्ण इमारत खांडादांडातली असल्यामुळे काही शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. महापालिकेच्या पथकाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली तशी महापालिकेच्या पथकानं मोठे प्रयत्न करून ते आग आटोक्यात आणली आणि आता ती बिल्डिंग उतरवण्याची गरज आहे. आजूबाजूच्या घरातले जे नागरिक आहेत त्यांना देखील आपण रेस्क्यू केलेला आहे व संपूर्ण परिसरामध्ये आपण नाकेबंदी केलेली आहे.
आपण इथं पाहतोय की बुरुड गल्लीमध्ये काळा मारुती मंदिर जो आहे, त्या काळा मारुती मंदिरामध्ये जे चंगडी यांची जी जुनी इमारत आहे ती पूर्ण सागवानी इमारत होती. त्या इमारतीला आज सकाळी साधारणतः 6:30-7च्या दरम्यान आग लागली होती. आगीमध्ये ती पूर्ण इमारत जळून हे झालेली आहे, पूर्ण डिस्ट्रॉय झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहिले की MIDC Ahilyanagar महानगरपालिका, त्याचबरोबर आर्मर्ड क्रॉप आणि VRD इथलच्या आपण अग्निशमन वाहन मदतीला बोलवले होते. त्याचं कारण असं की जे काही बांबू गल्लीमध्ये पूर्ण जे काही बांबू आहेत किंवा जे काही स्टोअर केलेले मटेरियल आहे आणि शिवाय सागवानी वाडा असल्यामुळे ही आग मोठ्या प्रमाणात स्प्रेडअप झाली. ती आग जास्त स्प्रेडअप होऊ नये आणि पसरू नये म्हणून आपण या ठिकाणी अतिरिक्त काळजी म्हणून आपण या गाड्या इथं बोलवल्या होत्या. सदरची आग साधारणतः 1 तासामध्ये आपण कंट्रोल केलेली आहे. यात जीवितहानी नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
अग्निशामन यंत्रणा, त्या अग्निशामन यंत्रणा ही या ठिकाणी म्हणजे सपशेल फेल झालेली आम्हाला दिसून आली. फोन केल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की 10-12 घरं पेटली तरी त्यांनी व्यवस्थित लोकेशन पाठवा, लोकेशन पाठवा. मग त्यांना आम्ही जेव्हा तळतळून सांगितलं मग गाडी आली. गाडी आली तरी त्यात पुरेसं पाणी नव्हतं. तर एक 5-7 मिनिटामध्ये टँकर खाली झाले. त्यानंतर खाली झालेले टँकर भरण्यासाठी गेले, तर भरून येऊसपर्यंत अर्धा तास लागला. तोपर्यंत इतर ठिकाणी आम्ही कॉल केले होते, पण कोणताही फायर ब्रिगेड इतर जुन्या महापालिकेजवळचे टँकर सोडून इतर कुठले फायर फायटर वेळेवरती पोहोचले नाही आले. त्याच्यानंतर पाणी नव्हतं, त्याच्यामध्ये धावपळ झाली आणि सर्व टँकर एकाच वेळेस पाणी भरण्यास गेले. अर्धा तास त्यानंतर संपूर्ण बिल्डिंग जळत होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अग्निशमन दलाकडे जी प्राथमिक साधन सामग्री पाहिजे, हॅमर पाहिजे, ब्रेकर पाहिजे, हातोडे पाहिजे, ह्या सुद्धा अत्यावश्यक गोष्टी नव्हत्या. शटर तोडण्यासाठी त्यांच्याकडे काही साधनं नव्हती, यंत्रणा नव्हती, त्याच्यामुळं आग अजून भडकली. आणि <clears throat> त्यानंतर वेळ सर्व झाल्यानंतर मग हे आले सगळे, पाणी भरण्यासाठी सुद्धा गाड्या गेल्या, इमर्जन्सी कॉल केले, पण पाणी सुद्धा भरून यायला अर्धा अर्धा तास गाड्यांना लागत होता. थोडक्यात अहिल्यानगर महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा ही सक्षम नाही आहे. त्याच्यामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून सर्व साधन सुविधांनी युक्त अशी आपली अग्निशमन यंत्रणा केली पाहिजे. आणि एक लक्षात आलं की जे फायर ब्रिगेडचा जो स्टाफ होता त्यातले ठराविक मोजके जुने कर्मचारी सोडले तर बाकीचे कर्मचारी हे अत्यंत म्हणजे अननुभवी होते. त्यांना आग कशी विझवावी, काय करावं ह्याचं काही म्हणजे माहिती नव्हती. तर यासाठी प्रशिक्षित आणि ट्रेंड म्हणजे सेवकांची भरती अग्निशमन दलामध्ये करावी अशी आमची विनंती आहे, मागणी आहे नगरकरांच्या वतीने.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.